ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण नियम दोन हजार नुसार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला श्रीछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाळणा सोहळ्यासाठी ध्वनीची कायद्याने विहित केलेली मर्यादा पाळून सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यंत्रणेचा वापर करण्यास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी परवानगी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी सन दोन हजार चोवीस मधील सण उत्सव इत्यादींकरिता ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक वापरासाठी वेळेत सूट देण्याबाबत आदेश पारित केलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र शासन पर्यावरण वातावरणीय बदल विभाग क्रमांक तीन अन्वये सन दोन हजार चोवीस या वर्षामध्ये दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला श्रीछत्रपती शिवाजी महाराज यांचा पाळणा सोहळा हा भारतीय सैन्यात सेवा बजावत असताना देशासाठी धारातीर्थी पडलेल्या शहीद जवानांच्या वीरमाता, पत्नी, वीरकन्या यांच्या हस्ते हा पाळणा सोहळा केला जातो. याकरिता सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक इत्यादींच्या वापराबाबत सूट देण्याबाबत विनंती केल्याने दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक इत्यादींच्या वापराबाबत सूट देण्यात आली आहे. ध्वनीची विहित मर्यादा राखून ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक यंत्रणेचा वापर करावा. सदरची सूट शासनामार्फत घोषित शांतता क्षेत्रात लागू राहणार नाही, याची दक्षता घ्यावी, असेही आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.